सावतोबा आणि त्यांची पत्नी जनाबाई या दोन्ही पती पत्नीला नागू नावाची एक कन्या प्राप्त झाली. आणि ही नागू नावाची जी कन्या होती ना, ती सावतोबांच्या पावलावर पाऊल ठेवायची. सावतोबा मळ्यात जायचे, मळ्यात गेल्यानंतर ते त्यांचं काम करत असताना नामस्मरण करायचे आणि ही नागू देखील त्यांचाच आदर्श घेऊन आपल्या वडिलांप्रमाणे देखील त्या भगवंताचं नामस्मरण करायची. ज्यावेळी आमच्या सावतोबांनी त्यांच्या आईला विचारलं, का ग आई, या हा जो मळा आहे या मळ्याचा धनी कोण ग? ज्यावेळी नगिता मातेने सांगितलं, अरे बाळा, या मळ्याचा जो धनी आहे ना तो पांडुरंग आहे. तसंच माझ्या नागूने देखील आपल्या सावतोबाबांना विचारलं, बाबा तुम्ही जे ज्या भगवंताचं नामस्मरण करतात, ज्या विठ्ठलाचं नामस्मरण करतात ते नेमकं कोण बरं आणि तुम्ही त्याचं सतत का बरं नामस्मरण करतात? त्यावेळी सावतोबा ते नागूला म्हणतात, अगं बाई, ज्याच्या सामर्थ्याने आपण या ठिकाणी जगतो, ज्याच्या ज्याच्या कृपेमुळे हा जो आपला हा जो दिसतो ना हा मळा, त्या मळ्यामध्ये आपण कष्ट करतो ना, तो मळा आपल्या पांडुरंग परमात्माचा आहे. मग तो कुठे राहतो बरं? तो ना पंढरपूरमध्ये राहतो. मग आपण का पंढरपूरला जात नाही? तेव्हा सावतोबा म्हणतात, अगं आपण असं नामस्मरण करायची, अशी भक्ती करायची की त्या भक्तीच्या जोरावरती साक्षात पांडुरंगाने आपल्या मळ्यामध्ये यायला पाहिजे. आणि तिला असं वाटलं की आता ह्या सावतोबाबांचं मी म्हणणं ऐकलं, बाबांचं म्हणणं मी ऐकलं, परंतु आता हा जो निरोप आहे हा निरोप पंढरीच्या पांडुरंगाला कसा द्यायचा बरं? म्हणून ती ज्या आषाढी कार्तिकी वारीमध्ये जे पंढरपूरचे वारकरी जात असायचे ना, त्या वाट्यावरती ती डोळे असून बसायची. ते वारकरी पंढरपूरच्या दिशेने चालायचे. हिने काय केलं, या नागू छोट्याशा नागूने काय केलं, आपल्या मळ्यातील भाजीपाला, फळं वगैरे सर्व आपल्या ओंजळीत भरून ती त्या वारकऱ्यांकडे गेली आणि त्यांना सांगितलं, विठ्ठल
विठ्ठल
ती छोटूशी नागू म्हणायची, तुम्ही पंढरपूरला चालले का? पंढरीला भेटायला चालले का तुम्ही? त्या पांडुरंगाला भेटायला चालले का? त्यावेळी ते वारकरीने, एक दोन वारकरी होते, ते म्हटले, हो बाई तुला काय काय करायचंय तुला? जरा उद्धट वारकरी होते ते. त्यावेळी असं विचारल्यानंतर तिने सांगितलं, हे घ्या, माझा हा ओंजळीतला हा भाजीपाला, हे फळं तुम्हाला वाटेत खायला काम येतील, परंतु माझं एक काम ऐकणार का काका? त्यावेळी नागू त्या वारकऱ्यांना म्हणते, ते वारकरी म्हणतात, हा जो सडलेला भाजीपाला त्यांनी असा फेकून दिला आणि सांगितलं, जा पंढरीचा पांडुरंग एवढा स्वस्त आहे का लहान लेकरासाठी तो येईल म्हणून? असं कर्मठ जे वारकरी होते, कारण वारीमध्ये जाणारे प्रत्येक वारकरी हा प्रेमाने किंवा आदराने बोलेल असा नाही. तर त्यातले काही हौशे गौशे होते, ते नवशेतले जे वारकरी होते ते वारकरी त्याला त्या नागू मातेला बोलले, नागूला बोलले. आणि नागूला बोलल्यानंतर तिला वाईट वाटलं, दुःख झालं. ती कोपऱ्यात बसून मुसू मुसू रडू लागली. इकडं तर सावतोबा आणि जनाबाईला वाटलं आपली मुलगी कुठे गेली, आणि शोधण्याकरता आपले सावतोबा आणि जनाबाई आली. त्यावेळी ही नागू रडत होती आणि तिला विचारलं, का गं तू इथं काय करते? बाबा तुम्ही मला सांगितलं ना की त्या पांडुरंगाला हाक मारली की तो आपल्या मळ्यामध्ये येईल, आपल्याकडे येईल, आणि हाच निरोप मी त्या वारकऱ्यांकडे देत होते, परंतु ह्या वारकऱ्यांनी माझा निरोप काही भगवंताला सांगितला नाही. सावतोबांच्या डोळ्यात अश्रू आले. अगं तू त्यांना सांगण्यापेक्षा तू स्वतः नामस्मरण कर, स्वतः अशी भक्ती कर की त्या भक्तीच्या जोरावरती साक्षात पांडुरंग परमात्मा तुझ्याकडे येतील. आणि हे सर्व दृश्य माझे भगवान पांडुरंग परमात्मा बघत होते. इकडं पंढरपुरामध्ये सगळे वारकरी जमलेले होते. त्या त्या वारकरी संमेलनामध्ये, या वारकरी मेळ्यामध्ये आमच्या नामदेवरायांचं कीर्तन चालू होतं आणि आमचे ज्ञानदेव ते कीर्तन बसून ऐकत होते. आणि अशामध्ये माझ्या पांडुरंग परमात्म्याने तिथून त्या ठिकाणी अरणगावी त्या ठिकाणी आले. आल्यानंतर सावतो बाबा त्या ठिकाणी काम करत होते आणि काम करता करता पांडुरंग परमात्मा आले आणि सांगितलं, बाबा मी खूप थकून आलो आहे, मला प्यायला पाणी मिळेल का? त्यावेळी सावतोबा असं म्हणतात, विचारपूस कशाला करतात ते, आपलंच पाणी. पाणी पिल्यानंतर त्या पाटाच्या पाण्यामध्ये भगवान परमात्म्याचं प्रतिबिंब दिसलं. कोणतं प्रतिबिंब दिसलं? ज्या परसोबांनी लहानग्या सावतोबाला हातात धरलं आणि देवघरामध्ये घेऊन गेले होते ना, तो चतुर्भुज असणारा पांडुरंग परमात्माचं स्वरूप त्या पाण्यामध्ये दिसलं. आणि खऱ्या अर्थाने आमचे सावतोबाबा त्या ठिकाणी धन्य झाले. ते म्हणू लागले, तू माझा स्वामी मी तुझा रंक. त्या ठिकाणी ते देहभान विसरून गेले. त्यांना साक्षात भगवान विठ्ठल परमात्मा, ज्या आयुष्यभर ज्याची आपण नामस्मरण केली, आयुष्यभर ज्या भगवंताची आपण सेवा केली, भक्ती केली, आज तो पंढरीश पांडुरंग डायरेक्ट आपल्याला भेटण्याकरता आपल्या मळ्यामध्ये आला. याचा आनंद माझ्या सावतोबांना गगनात मावत नव्हता. ते म्हटले, तू माझा स्वामी मी तुझा रंक. पांडुरंग परमात्मा तू जर दिसायला वेगळा दिसत असला, परंतु तू आणि मी एकच आहे रे, कारण तू माझ्या हृदयामध्ये आहे. आणि तेच तू या ठिकाणी मला सगुण रूपामध्ये काय दिलं, दर्शन दिलं. परंतु माझी अवस्था अशी झाली देवा की पाहता देवा न दिसे वेग जर पाहायला गेलं तर तुझ्यामध्ये माझ्यामध्ये फरक नाही, परंतु तरी देखील माझ्या लेकीसाठी, माझ्यासाठी तू साक्षात वैकुंठ, पंढरीसारखे वैकुंठ सोडून तू मला दर्शन देण्याकरता आला ना, खरंच मी धन्य धन्य झालो. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सावतोबांची पूर्वजन्मीची जी भक्ती आहे ती फलकृत झाली, फलदूत झाली. लेकीसाठी, सावतोबांसाठी माझा पंढरीश पांडुरंग परमात्मा त्यांच्या मळ्यामध्ये आला. आल्यानंतर त्या ठिकाणी पांडुरंग असं म्हणतात, अरे अरे सावते ऐक ना, तू तुझं हे जे ब्रह्मज्ञान आहे ना ते जरा बाजूला ठेव. कारण त्यावेळी सावतोबांना परमात्मा असं म्हणतात, पांडुरंग असं म्हणतात की अरे सावतोबा, माझ्या मागे दोन चोर लागलेले आहेत. त्यावेळी सावतोबा म्हणतात, दोन चोर लागले कोण? तर अरे दोन चोर आहेत, नाम्या नावाचा आणि एक ज्ञान नावाचे दोन चोर लागले आहे. तू असं कर, मला तुझ्या उदरी सामील करून घे, परंतु लवकर आवर. त्यावेळी सावतोबा म्हणता, अरे देवा, या विश्वाचा पालन पोषण करणारा तू, या विश्वाची निर्मिती करणारा तू, तुझ्या उदरामध्ये अनंत असं ब्रह्मांड सामावलेलं आहे आणि आशा तुला या विश्वपती नायकाला मी माझ्या या ठिकाणी कसं काय तुला मी लपवू? त्यावेळी भगवान परमात्मा सावत्याला म्हणतात, तुझं हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे ना हे काही वेळ तुझ्याकडेच ठेव, परंतु ते चोर आले तर ते मला घेऊन जातील. तू असं कर, तुझ्या अशी जागा दे की त्या जागेमध्ये मी सुरक्षित राहू शकेल. आणि या जगाच्या पाठीवरती भगवान परमात्मा दोनच ठिकाणी राहतात. कुठं? ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. संतांच्या हृदयामध्ये, भक्ताच्या सहवासामध्ये हा भगवान परमात्मा त्या ठिकाणी वास करत असतो. त्या ठिकाणी सांगितलं, नाही नाही, तू आता काय कर, तुझं उदरामध्ये मला सामावून घे. त्यावेळी सावतोबांनी कशाचाही विचार केला नव्हता, कारण माझे सावतोबा त्या भगवंताच्या दर्शनाने विदेही भानात होते, विदेही अवस्थेमध्ये होते. त्यांनी आपलं तो खुरप असतं ना ते घेतलं आणि आपलं उदर फाडलं आणि त्या भगवान परमात्म्याला सूक्ष्म रूपाने आपल्या अंतःकरणामध्ये सामील करून घेतलं. इकडून धावत धावत नामे आला, ज्ञाना आला, पळत पळत सांगितलं, का हो सावतोबा, इथं माझ्या देवाला पाहिलं का हो? कारण माझे नामदेवराय कीर्तन करत होते. कीर्तन करता करता त्यांना असं जाणवलं की मूर्ती दिसते आहे, परंतु मूर्तीतलं चैतन्य मात्र दिसत नाही. आणि जेव्हा त्यांना असा अनुभव आला त्यावेळी त्यांनी नामाचा हात धरला, ज्ञानाचा हात धरला, म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचा हात धरला आणि पळत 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 अरण गावात आले. अरण गावात आल्यानंतर सावतोबांना भेट घेतली. सावतोबांना सांगितलं, तुम्ही माझ्या परमात्म्याला पाहिलं का हो? माझ्या विठ्ठलाला तुम्ही पाहिलं का? सावतोबा असं म्हणतात, आता अंतःकरणामध्ये जे परमात्मा रूपी जे बसलेले होते ना पांडुरंग, ते असं म्हणायचे, तू जर सांगितलं तर मी लगेच निघून आता देवाची आज्ञा पाळावी की यांच्याशी खरं बोलावं की खोटं बोलावं असा पेज त्या ठिकाणी सावतोबाबांना निर्माण झाला होता, कारण आयुष्यभर कधीच त्यांनी असत्याचा मार्ग स्वीकारलेला नव्हता. त्यावेळी सावतोबा म्हणाले, नाही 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 देवा, मी पाहिलंच नाही. त्यावेळी सावतोबांनी हे उद्गारल्यानंतर आमचे नामदेवराय रडायला लागले, कारण भगवंताशिवाय त्यांना एक क्षण देखील ते राहू शकत नव्हते. आणि ही सगळी परिस्थिती पाहिली, नामदेवराय सारखे रडायचे रडायचे, नाही देवा, सावतोबा तुमच्या अंतकरणामध्येच भगवान परमात्मा आहे, खोटं बोलू नका तुम्ही. त्यावेळी असं म्हटल्यानंतर सावतोबा म्हणाले, अरे नाही, देव इथं आलेच नाही. असं म्हटल्यानंतर सावतोबा त्या ठिकाणी खोटं बोलू लागले. पण आतला जो भगवान परमात्मा होता ते सगळी लीला ते करत होते, ते त्यांनी लीला केली, पण नामदेवराय मात्र काही रडायचे थांबत नव्हते. आता त्या ठिकाणी भगवान परमात्मा सावता बाबांना म्हणाले, आता मात्र तू मला बाहेर काढ, मी जर बाहेर पडलो नाही तर हा नामदेव मला सुखाने जगू देणार नाही. मग अशा वेळी परत सावतोबांनी आपलं उदर फाडलं आणि भगवान परमात्म्याला बाहेर काढलं. त्यावेळी ज्ञान, नाम आणि भगवान रूपी तत्व आणि भक्ती हे सर्व एकत्र आलेले. आणि हा सुख सोहळा बघण्यासाठी भगवंत असं म्हणतात, जेव्हा नाम आणि ज्ञान एकरूप होतं तेव्हा खऱ्या अर्थाने भगवंत तुम्हाला या भक्तीच्या जोरावरती प्राप्त होतो. विठ्ठल.
विठ्ठल.
हा हे दर्शन, ही भक्ती भगवान परमात्म्याला नामदेवाला दाखवायची होती की ज्ञान आणि नाम एकत्र आल्यानंतर खऱ्या अर्थाने भक्तीच्या जोरावरती त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती होती. आणि त्या ठिकाणी नामदेवाचा अहंकार तर कमी झाला की आपणच त्या भगवंताचे लढीवाळ भक्त नाहीत, तर ज्यांनी कधीही पंढरपूरची वारी केली नाही, ज्यांनी कधीही तीर्थयात्रा केली नाही, त्यांनी फक्त ठाईच बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा या उक्तीप्रमाणे त्यांनी संपूर्ण आयुष्य जगलं. असे सावतोबा खऱ्या अर्थाने संपूर्ण संतांमध्ये शिरोमणी ठरले. विठ्ठल.
विठ्ठल. विठ्ठल. विठ्ठल.
त्या ठिकाणी आता काहो सावतोबा, तुमच्या उदरामध्ये, तुमच्या अंतकरणामध्ये, तुमच्या या कीर्तनामध्ये साक्षात वैकुंठीचा पती असणारा भगवान परमात्मा आला ना, मग तुम्ही आता पुढे काय करणार? ते म्हणाले की असा वैकुंठनाथपती पांडुरंग परमात्मा माझ्या हृदयाला, माझ्या कीर्तनामध्ये आला ना, तर मी खऱ्या अर्थाने आनंद कशा पद्धतीने साजरा करेल हेच अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, सुखाचा सोहळा करुणी दिवाळी,
सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, सुखाचा सोहळा करुणी दिवाळी.
हा सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, सुखाचा सोहळा करुणी दिवाळी.
सुखाचा सोहळा करुणी दिवाळी, सुखाचा सोहळा करुणी दिवाळी.
प्रेमवान माळे चित्ती धरू, प्रेमवान माळे चित्ती धरू, कंठीचा देव अनुया कीर्तनी, वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी.
प्रेमवान माळे चित्ती धरू, प्रेमवान माळे चित्ती धरू, वैकुंठीचा देव
अनुया कीर्तनी,
वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी.
अनुया कीर्तनी.